नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे माझी जॉब यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, केंद्रीय औद्योगिक सुरक्षा दल म्हणजे सी I S एफमध्ये कॉन्स्टेबल ट्रेडमन पदांसाठी एक हजार एकशे एकसष्ट जागांची भरती प्रक्रिया सुरू आहे. इच्छुक आणि पात्र उमेदवार पाच मार्च ते पाच एप्रिल दोन हजार पंचवीस या कालावधीत अधिकृत वेबसाईटवर अर्ज करू शकतात. चला तर मग जाणून घेऊया भरती प्रक्रियेबद्दल अधिक आणि अर्ज करण्याची प्रक्रिया. मित्रांनो, ही जी भरती आहे ती कॉन्स्टेबल ट्रेडमन पदासाठी होणार आहे आणि भरतीसाठी तुम्ही मान्यताप्राप्त शिक्षण मंडळातून किमान दहावी उत्तीर्ण केलेली असावी. काही पदासाठी I T I प्रमाणपत्र आवश्यक आहे. तसेच या भरतीसाठी तुमचे वय एक ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी अठरा ते तेवीस वर्षाच्या दरम्यान असावे. राखीव प्रवर्गातील उमेदवारांना वयोमर्यादेत सूट लागू आहे. आणि या भरतीसाठी ओपन आणि ओबीसीला शंभर रुपये फी ही ऑनलाईन भरायची आहे आणि एस सी एस टीला कोणत्याही प्रकारची फी भरण्याची गरज नाही. तसेच या भरतीसाठी ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागविण्यात आले आहे, तर तुम्ही लवकरात लवकर फॉर्म भरून घ्या. आणि जर तुम्हाला भरतीबद्दल अधिक माहिती हवी असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे आणि जर तुम्हाला फॉर्मची पी डी एफ हवी असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये पी डी एफ लिंक दिलेली आहे. आणि अशी नवनवीन नोकरीची माहिती हवी असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.